हॅलो, मी अंकिता. आपण पाहत आहोत ABD मराठी. तर नजर टाकूयात आजच्या ताज्या आणि ठळक घडामोडींवर. आज सहा मे दोन हजार चोवीस, वार सोमवार. आज मासिक नवरात्री असणार आहे. आज चैत्र मासातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी रेवती नक्षत्राच्या प्रभावात पार पडेल. आज शिवरात्री असल्याने महादेव भक्तांसाठी आजचा दिवस अत्यंत खास असणार आहे. शिवरात्री व सोमवाराचा योगायोग जुळून आल्याने या दिवसाचे महत्त्व आणखीनच वाढले आहे. मुंबईकरांना गेले काही दिवस उष्ण आणि दमट हवामानाचा सामना करावा लागत आहे. उष्मा अधिक जाणवत असल्यामुळे अंगाची लाही लाही होत आहे. हवामान विभागाच्या कुलाबा केंद्रात बत्तीस पॉईंट सहा तर सांताक्रूझ केंद्रात पस्तीस पॉईंट पाच अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. दरम्यान मुंबईत सोमवार आणि मंगळवार उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. त्याचबरोबर ठाणे, रायगड जिल्ह्यात रविवार, सोमवार आणि मंगळवार या तिन्ही दिवशी उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. गडचिरोलीमध्ये जादूटोणा केल्याच्या संशयातून एका पुरुषासह महिलेस जिवंत जाळून ठार केल्याची खळबळजनक घटना एटापल्ली तालुक्यातील बारसेवाडा येथे उघडकीस आली. या घटनेने जिल्हा हादरला आहे. दरम्यान पोलिसांनी पंधरा आरोपींना जेरबंद केले असून मृत महिलेच्या पतीसह मुलाचा आरोपींमध्ये समावेश आहे. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सुमारे पन्नास लाख टन बासमती तांदळाच्या निर्यातीतून तब्बल अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपयांची कमाई झाली आहे. भारत बासमती तांदळाचा जगातील सर्वात मोठा निर्यातदार आहे. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये आजवरची विक्रमी निर्यात झाली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई मेट्रो संचलन महामंडळाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. मुंबई मेट्रो मार्ग दोन आणि सातच्या सर्व प्रवाशांना वीस मे दोन हजार चोवीस रोजी प्रवासी तिकिटावर म्हणजेच मूळ तिकीट दरावर दहा टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. ही सवलत Mumbai metro card, mobile Q R ticket, paper ticket अशा सर्व माध्यमातून देण्यात येणार आहे. एम आर एफ हा देशातील सर्वात महागडा स्टॉक आहे. मार्च तिमाहीचे निकाल अपेक्षेप्रमाणे नसूनही कंपनी आपला आतापर्यंतचा सर्वात मोठा डिव्हिडंड देणार आहे. दरम्यान मोठ्या विक्रीमुळे कंपनीचे शेअर्स चार टक्क्यांहून अधिक घसरले. कंपनीने मार्च तिमाहीच्या निकालासह एकशे चौऱ्याण्णव रुपये प्रति शेअर फायनल डिव्हिडंड जाहीर केला आहे, जो दहा रुपयांच्या फेस व्हॅल्यूच्या हिशोबानं एक हजार नऊशे चाळीस टक्के आहे. बॉलिवूड अभिनेता सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार केल्याप्रकरणी अटक करण्यात आलेला आरोपी अनुज थापन याने बुधवारी आत्महत्या केली. अनुज थापनच्या कुटुंबियांनी आता मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करून सीबीआय तपासाची मागणी केली आहे. ही आत्महत्या नसून यामागे कट असल्याचा आरोप आरोपीचे कुटुंबीय आणि वकिलांनी केला असून त्याची सीबीआय मार्फत चौकशी करण्यात यावी असे म्हणाले आहेत.
कांदा निर्यात बंदी अखेर मागे घेतली. चौसष्ट रुपये प्रति किलोने निर्यातीस मान्यता. प्रति क्विंटल पाचशे रुपयांनी वाढले कांद्याचे दर. दोन हजार कोटी रुपयांच्या मळलेल्या नोटा घेऊन जाणारे चार कंटेनर ट्रक आंध्र प्रदेश पोलिसांनी ताब्यात घेतले, परंतु नंतर ते बँकांचे असल्याचे समोर आल्यानंतर सोडून देण्यात आले. दरम्यान कागदपत्रांच्या पडताळणीनंतर हे नोटांनी भरलेले ट्रक सोडण्यात आले.
असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या ABD मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.